अनंतरावजी देशमुख यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. रेणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अनंतरावजी देशमुख यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रेणा कारखान्याच्या वतीने व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील, सन्माननीय संचालक शंकर पाटील, तानाजी कांबळे, रणजित पाटील, बालाजी हाके, कार्यकारी संचालक बी व्ही मोरे, सेक्रेटरी रविशंकर बरमदे व सर्व अधिकार खाते प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर लातूर येथील रेणापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती उमाकांत खलंग्रे, वैजनाथ लहाने, Rajmantra News चे संपादक सुधाकर फुले, मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे, रेणापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद राठोड, माणिक मुंडे इत्यादींनी त्यांच्या घरी जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.